नूतन ज्ञान मंदिर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी संकलित केले निर्माल्य. एकता वृत्तसेवा. अडाव तालुका चोपडा येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी गावातील गणेश मंडळाकडे जाऊन आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्माल्य संकलन केले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर केदारनाथजी थेपडे यांच्या संकल्पनेतून विद्यालयाचे मुख्याध्यापक आर जे पवार, उपमुख्याध्यापक एस के भंगाडे, पर्यवेक्षक के आर खंकरे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्य संकलन हा अनोखा उपक्रम दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील राबवण्यात आला. इयत्ता नववी आणि दहावीच्या इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. अडावद येथील नेहरू चौक गणेश मंडळ, महर्षी वाल्मिक गणेश मंडळ, दुर्गादेवी चौक गणेश मंडळ, बालाजी गणेश मंडळ, सुभाष चौक गणेश मंडळ, संत सावतामाळी गणेश मंडळ या मंडळाकडे जाऊन निर्माल्य संकलन केले. यावेळी सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी इको क्लबचे प्रमुख सी जी परदेशी सर यांनी सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विद्यालयाकडून राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाबद्दल माहिती करून दिली. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण विषयक जागरूकता आ, निर्माण व्हावी, निर्माल्याचे नदीत गणेश मूर्तीसोबत विसर्जन केल्यास पाणी दूषित होते. आपण श्री गणरायाची भक्ती भावे पूजा विधी करतो, पण निर्माल्य जर पायाखाली येणे योग्य नाही, म्हणून विद्यालयाच्या वतीने दरवर्षी निर्माल्य संकलन करून एका शोष खड्ड्यात टाकून कंपोस्ट खत तयार केले जाते. विद्यालयाकडून राबवल्या जाणाऱ्या या अनोख्या उपक्रमाबद्दल सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी संस्थेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व इको क्लबच्या सदस्यांचे आभार मानले, तर इको क्लबमधील सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुकही केले. यावेळी विद्यार्थ्यांसोबत सी जी परदेशी, एस बिराडे, एस डी खोडपे आदी सर उपस्थित होते.